श्रीगोंदा तालुक्यातील कोरेगव्हाण येथे जय बजरंग तरुण मंडळ यांच्या वतीनं आराध्याच्या चौथ्या माळीचा देवीचा कार्यक्रम हा ठेवण्यात आला होता. तसेच जय बजरंग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रदीप विटेकरच, उपाध्यक्ष राजेंद्र विटेकर, खजिनदार विठ्ठल देवकर, विठ्ठल विटेकर यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. महाराष्ट्रात सर्वत्र मोठ्या प्रमाणात देवीचा कार्यक्रम साजरे केले जातात. नवरात्रात 9 दिवस विविध प्रकारच्या माळी घातल्या जातात. नवरात्रामध्ये दांडिया, संगीत खुर्ची, विविध कार्यक्रमांचे आयोजनही केले जाते. जय बजरंग तरुण मंडळ आराध्याच्या कार्यक्रमासाठी गाणे म्हणण्यासाठी सुनीता दराडे, सुनीता विटेकर आणि त्यांना साथ देण्यासाठी कविता विटेकर, शीतल विटेकर, रेणुका विटेकर, संगीता शेलार, रंजना देवकर, लालाबाई विटेकर, हिराबाई विटेकर, राधाबाई चौबे, मीराबाई खामकर, रोहिणी विटेकर, अस्मिता देवकर, शिवन्या विटेकर, वाद्यकामासाठी मृदुंग वादक एकनाथ विटेकर, विठ्ठल विटेकर, हरिभक्तपरायण बाबुराव महाराज विटेकर, दक्ष विटेकर आदी उपस्थित होते. तसेच शीतल विटेकर आणि दक्ष पत्रकार संघ महिला अध्यक्षा श्रीगोंदा यांचीही प्रमुख उपस्थिती होती.
बजरंग तरुण मंडळातर्फे दरवर्षी सालाबादप्रमाणे नवरात्र महोत्सव कार्यक्रम साजरा केला जातो. तसेच यावेळेसही साजरा केलेला आहे. तरी आज चौथ्या दिवशी निमित्त आपण सांस्कृतिक गाण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी येथे सर्व जय बजरंग तरुण मंडळातले सर्व सभासद येथे सर्व हजर राहिले. महिला मंडळ, आराधी आणि गायक मंडळी सर्व उपस्थित राहिले. त्यामुळे मी सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
common news साठी प्रतिनिधी निलेश विटेकर, श्रीगोंदा.